Hello, how are you? कशा आहात सगळे? मी Vidya Potdar. आपण ग्रामर शिकतोय, व्याकरण शिकतोय मराठीमधून, बरोबर? इंग्रजी व्याकरण मराठीमधून शिकवतोय, Basic English in Marathi, बरोबर? तर आज आपला जो भाग आहे तो म्हणजे present perfect tense. Present perfect present perfect म्हणजे काय, तर पूर्ण वर्तमान काळ, म्हणजे इथे क्रिया पूर्ण झालेली आहे, हा काळ आपल्याला दाखवायचा आहे. हां, तर तो कसा वापरायचा, कसं लिहायचा आणि त्याचा उपयोग काय, हे सगळं आपण ह्या भागामध्ये शिकणार आहोत. हां, तर नीट लक्ष द्या. आणि माझ्या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल, तर त्यावरून तुम्हाला कल्पना आली असेल कस कशा प्रकारे मी शिकवत जाते, आणि ते आवडले असतील. आणि हाही भाग बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, पण मी नेहमी सांगते, जास्तीत जास्त शेअर करा, ग्रामीण भागापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, ही माझी इच्छा आहे, सदिच्छा आहे. तर ग्रामीण भागातल्या मुलांनासुद्धा इंग्रजी आलं पाहिजे. आपण सगळे एकत्र शिकूया, बरोबर की नाही? सगळे मोठे होऊया, छान घडूया. तर त्याच्यासाठी आपला हा काळ आपण आता शिकणार आहोत. हा काळ आहे ना तसा ट्रिकी आहे, थोडासा ट्रिकी आहे. म्हणजे बाकीचे काळ आपण आता बघितले, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, हे आत्तापर्यंत आपण बघितले, कंटिन्यूसमध्ये पण बघितले, चालू ह्याच्यामध्ये पण बघितले. पण आता हा जो काळ आहे ना हा थोडासा ट्रिकी आहे, पण तसा सोपा आहे. म्हणजे नीट लक्ष दिलं तर व्यवस्थित कळून जातं. आणि हा काळ, हा जो काळ आहे हा बऱ्याच वेळेला व्यवहारामध्ये, म्हणजे ऑफिस लँग्वेजमध्ये वगैरे पुढे जेव्हा आपण लिहितो तेव्हा हा काळ वापरला जातो. तर हा कुठे कुठे वापरला जातो ते पण बघूया आणि कसा वापरला जातो तेही बघूया. पाहिजे तर आपण पहिल्यांदा पण युजेस बघूया, हां, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठे उपयोगी पडतोय. तर आपण त्याच्यासाठी आपण एखादा एखादा अनुभव सांगायचा असेल ना तर हा काळ उपयोगी पडतो. म्हणजे काय, तर एक्सपिरियन्स. हां, एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स सांगण्यासाठी म्हणजे अनुभव कोणताही सांगायचा असेल तर आपण हा काळ वापरतो. आता अनुभव म्हणजे काय, तर ती एखादी मुलगी समजा जर त्या कंपनीमध्ये पाच वर्ष काम करते तर तो तिचा अनुभव झाला, बरोबर आहे ना? मग काय लिहिणार आपण, ती मुलगी आहे ना, त्यामुळे आपण म्हणतो शी. शी शी आल्यानंतर हिच्या पुढे येतं हॅज, शी हॅज, आणि मग तिसरं रूप क्रियापदाचं वापरायचं, she has worked in this company company for five years for five years. म्हणजे तिचा जो अनुभव आहे तो काय, पाच वर्षाचा अनुभव आहे. म्हणजे आत्ता पण ती काम करते, पण पाच वर्षापासून काम करते, हा तिचा एक्सपिरियन्स आहे, तो तिचा अनुभव आहे. हां, तर she has worked in this company for five years, बरोबर? तर एक्सपिरियन्स सांगण्यासाठी. दुसरं, एखाद्याचं वर्णन करायचं असेल ना तर हा काळ वापरला जातो. म्हणजे आता डिस्क्रिप्शन करायचं असेल, वर्णन करायचं असेल, दाखवायचे आपल्याला, तर त्यावेळेला आपण हा काळ वापरतो. आता वर्णन म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचं वर्णन करा. समजा आता तुम्ही आता समजा पिझ्झा आवडला की नाही असं आपल्याला म्हणायचं असेल तर आपण काय सांगणार? हा हा पिझ्झा खाल्लाय की नाही? I have had pizza before. काय येणार तिथे? I have had pizza before. म्हणजे मी आधी खाल्लेला आहे. तुला आवडला का? हो, मी खाल्लाय बाबा आधी. म्हणजे हा मी डिस्क्रिप्ट डिस्क्रिप्शन करतोय, मी वर्णन करतोय, मी आधी खाल्लेलं आहे. किंवा एक्सपिरियन्स सांगतो तरी सांग चालेल. किंवा नकारार्थी सांगायचं ना तरी पण आपण हे वाक्य लिहू शकतो. I I have never had pizza, म्हणजे मी पिझ्झा खाल्लेला नाही आहे. हे पण आपल्याला डिस्क्राईब करायचं असेल वर्णन तर तरीसुद्धा आपण ह्या काळामध्ये करू शकतो, बरोबर. त्याच्यानंतर हे एक्सपिरियन्स झाला, डिस्क्रिप्शन झालं, तसं एखाद्याचं कारण सांगायचं असं कारण आणि त्याचा इफेक्ट काय आहे, प्रभाव काय आहे ते आपल्याला सांगायचं असेल तर कॉज अँड इफेक्ट, कारण काय आहे, त्याचा त्याचं त्याच्यामुळे काय प्रभाव पडतो ते आपल्याला सांगायचं असेल तर आपण हा काळ वापरतो. म्हणजे बघा, आता समजा माझी चावी हरवली आहे तर मी काय म्हणणार? I lost my keys. आता हे माझं काय काय कारण झाले, I lost माय, हे त्याच्यामुळे त्याचा प्रभाव काय झाला, काय झालं? I lost my key so I can't open the door. त्यामुळे मी माझं दरवाजा उघडू शकत नाही. Open the door. लक्षात आलं? म्हणजे अशा प्रकारे तुम्ही रिझन युजेस सांगू शकता, त्याचे उपयोग काय आहेत ते सांगू शकता. लक्षात आलं? उपयोग तुमच्या एक्सपिरियन्स, तुमचा अनुभव, तुमचं डिस्क्रिप्शन, काही वर्णन करायचं असेल तर आणि कॉज किंवा इफेक्ट दाखवायचा असेल तर. म्हणजे काय माहिती आहे का, ही घटना, हे हा जो काळ आहे ना तो आधी चालू झालेला आहे आणि आत्ताही तो चालू आहे. पास्टमध्ये ॲक्शन चालू झाली आहे आणि अजूनही ती चालू आहे, असं जेव्हा दाखवायचं असेल तर त्यावेळेला आपण कोणता काळ वापरतो? हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरतो. आता ह्या प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये तुम्ही तुम्ही सगळीकडे बघितलं असेल तर इथे बघा ईडी लागलेलं आहे, वर्क या क्रियापदाला ईडी लागलं आहे, हॅव किंवा हॅज आणि ईडी लागले. म्हणजे हा हा जो रूप आहे ना क्रियापदाचं, हे तिसरं रूप आहे. इथे वर्क किंवा हॅड हे तिसरं रूप आहे. त्याच्यानंतर इथे लॉस्ट, सॉरी इथे हॅव लावायला विसरले मी, I have lost my keys. हां, तर मग लॉस्ट हे सगळे जे आहे ती तिसरी रूप आहे. I have तिसरी रूप म्हणजे व्ही थ्री आहे. तर हा काय प्रकार आहे, हे पास्ट पार्टिसिपल म्हटलं जातं. म्हणजे काय प्रकार आहे हा, तर आता बघा आप-, तुम्हाला वर्बचे तीन प्रकार तर माहिती आहेत, व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री, बरोबर. तर याच्यामध्ये रेग्युलर जो वर्ब असेल म्हणजे नियम, अ, शा-, साधारणपणे आपण ज्या वेळेला क्रियापदाची रूपं बदलतो त्यावेळेला ईडी लावतो, बरोबर, ईडी लावतो. मग ईडी लावलं म्हणजे ते रेग्युलर आहे. पण ज्या वेळेला ईडी नाही लागत त्यावेळेला अशी वेगवेगळी क्रियापदाची रूपं बदलली जातात. तर हे काही इंग्रजीतले काही नियम आहेत, तर ते आपण बघूया. आणि ह्याच्यामधला हा जो तिसरा पार्ट आहे हा आपण इथे क्रियापद म्हणून वापरतो. इथे सगळ्या काळामध्ये हा तिसरा रूप वापरतो. हे व्ही वन आणि व्ही टू नाही वापरत, पण मला तुम्हाला कळण्यासाठी मी व्ही वन व्ही टू सुद्धा दाखवते. म्हणजे आता समजा रेग्युलरमध्ये मी समजा शब्द घेतला व्हिजिट, काय घेतला व्हिजिट, तर मग ह्याचं, अ, दुसरं रूप होणार आहे व्हिजिटेड, बरोबर, आणि तिसरं रूप पण होणार आहे व्हिजिटेड. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं इथे ईडी लावून, ईडी लावून आपण तिसरं रूप केलेलं आहे, बरोबर, सेकंड आणि थर्डला ईडी लावून केलेलं आहे. पण काही क्रियापदं अशी असतात की त्याला ईडी लावून रूप बदलत नाही, तर त्याचं सगळंच हे बदलून जातं. म्हणजे आता समजा आपण, अ, इट घेतला शब्द, कोणता इट, तर ह्याच्या सेकंडमध्ये होतं एट आणि इथे होतं इटन, काय होतं इटन. हा फरक आहे. म्हणजे इथे आहे का ईडी लावून? नाही, तर सगळं कंप्लीट वर्ब बदलले. आता समजा हा हॅव आपण जो घेतोय ना त्याचं सुद्धा आपण रूप बदलतो. हॅव, ह्याचं दुसरं रूप आहे हॅड आणि तिसरं रूप पण हॅड. म्हणजे असं सुद्धा होतं, दुसरं आणि तिसरं रूप सेम होतं, असं सुद्धा होतं. किंवा आता हॅज येणार आहे इकडे, तर हॅजचं पण दुसरं रूप होतं हॅड आणि तिसरं रूप होतं हॅड. समजा आपण घेतलं <clears throat> take, तर काय होणार टुक आणि टेकन. लक्षात येते तुमच्या? टेक, टूक, टेकन अशा प्रकारे बदलत जात आहेत रूपं. लक्षात आलं? काही वेळेला सेम पण राहतात. आता समजा इथे कट आलं तर त्याचं कट, इथे पण कट आणि इथे सुद्धा कट, अशा प्रकारे सुद्धा क्रियापदं बदलतात. तर इथे तुम्हाला जसजसं सराव होईल ना तसं तसं तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही जसजसं वाचन कराल तेव्हा तुम्हाला कळेल बरं क्रियापदांतली रूपं कशी बदलली जातात ते. ओके, तर आता आपल्याला फक्त बघायचं इकडे आता सध्या व्ही थ्री म्हणजे हे तिसरं रूप, म्हणजे त्यालाच म्हटलं जातं पास्ट पार्टिसिपल म्हणजेच व्ही थ्री. तर आपल्याला इथे व्ही थ्री वापरायचं आहे. आता ते कसं वापरायचं ते बघूया. आता इथे पॉझिटिव्ह म्हणजे अफर्मेटिव्ह आपल्याला वाक्य असेल, होकारार्थी, पॉझिटिव्ह म्हणजे काय अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी, तर त्यावेळेला कसं वाक्य बनव बनवायचं आपल्याला, तर इथे पहिला येणार सब्जेक्ट, तुम्हाला माहिती आहे कर्त्याने सुरुवात केली जाते, तर सब्जेक्ट प्लस इथे मध्ये जे आहे ते हॅव येतं किंवा हॅज येतं. काय येतं? हॅव आणि हॅज, have किंवा हॅज ह्यापैकी दोन्हीपैकी एक. त्याच्यानंतर व्ही थ्री येतं. काय येतं? व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. आलं लक्षात? तर आता आपल्याला समजा हे बघायचं आहे सब्जेक्ट, आपल्याला तुम्हाला माहिती आहे सब्जेक्ट कोणते कोणते आहेत, I, you, we, दे हे सब्जेक्ट तुम्हाला माहिती आहे. तसंच सिंग्युलर सब्जेक्ट म्हणजेच एकवचनी असतील तर काय होणार? ही, शी, इट किंवा कोणाचंही नाव, हे सगळे एकवचनी झालं. इथे दोघांची नावं, बरोबर? प्लुरल, हे सगळे प्लुरल येते. आय नाही, I singular आहे, पण तरीसुद्धा हा हॅव ह्या कॅटेगरीमध्येच येतो. यू दोन्हीमध्येच येतं. हां, हे तुम्हाला आपण आधी पण शिकलोय. आता इथे I, you, we, दे ह्या सर्वांसाठी काय येणार आहे तर हॅव हे क्रियापद येणार आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे हॅव, बरोबर? I have. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचं आहे? व्ही थ्री वापरायचं आहे. आता समजा तुम्ही हा खाणे हा हे घेतला तर I have it न म्हणता येणार तिसरं रूप. तिसरं रूप इटचं काय आहे बघा, इटन. म्हणजे इथे काय येणार? इटन. I have eaten म्हणजे मी खाल्लं आहे, आत्ताच खाल्लं. I have you eaten just, बरोबर? I have already eaten, I have eaten just, अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. You have eaten, we have eaten म्हणजे आम्ही खाल्लं आहे, तू खाल्लं आहे, त्यांनी खाल्लं आहे. They have eaten, they have eaten just, आत्ताच त्यांनी पूर्ण केलं खाऊन, बरोबर? अशा प्रकारे तुम्ही दाखवू शकता, बरोबर? त्याच्यानंतर आता इथे पण तसंच घेऊया आपण, इटच घेऊया. तर इथे मात्र काय होणार? ही, शी, इट आणि कुठलंही नाव वगैरे कोणाचं असेल, एकाच व्यक्तीचं दाखवायचं असेल नावासकट, तर आपण तिथे नाव घालायचं. नेम लिहिलंय तिथे तुम्ही नाव घाला कोणाचंही. इथे मग काय येणार? हॅज. हां, इथे काय येणार? Has. He has, she has, it has आणि नाव नसेल त्याचं पण हॅज. आणि मग आपण इथे सुद्धा क्रियापदाचं रूप मात्र तेच राहणार, इटन. लक्षात? He has eaten म्हणजे त्यांनी खाल्लं आहे. शी हॅज इटन, हो, she has eaten just, तिने आत्ता जस्ट खाल्लेलं आहे. She has already eaten, तिने ऑल आधीच खाल्लं आहे. It has eaten, त्यांनी त्या प्राण्याने सुद्धा खाल्लेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पॉझिटिव्ह किंवा अफर्मेटिव्ह दाखवू शकता. आता निगेटिव्हमध्ये जेव्हा दाखवायचं असेल तेव्हा तुम्ही कसं दाखवणार? तर पहिला सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅव किंवा हॅज आणि पुढे येणार नॉट. काय येणार? नॉट आणि मग व्ही थ्री. निगेटिव्ह दाखवायचं असेल मग काय येणार इथे? व्ही थ्री, व्ही म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपलचं, बरोबर? आता आपण हेच घेऊया. हे सगळे का I, you, we, दे, इथे दोन तीन नावं पण घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला आणखीन दाखवायचं असेल दोघांची नावं तर इथे येऊ शकता. टू नेम्स म्हणजे स्मिता आणि गीता किंवा आणखीन काही अन्य काही होऊ शकतं. हां, तर अशी घेऊ शकता. ह्या सगळ्यांसाठी काय येणार आहे? Have, आणि पुढे येणार नॉट आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे इटन. आता आपण it has वरूनच सगळं करूया, म्हणजे तुमच्या सोपं जाईल आणि तुम्हाला लक्षात येईल. इटन, बरोबर? तर सेम आहे, फक्त इथे हॅवच्या पुढे नॉट लावलं, हे निगेटिव्ह झालं, नकारार्थी झालं. आलं लक्षात? त्याच्यानंतर इथे आता आपण ही इथल्यासारखंच ही, शी आणि इट आणि कोणाचंही सिंगल एखाद्याचं नाव सिंग्युलर, तर ह्या सगळ्यासाठी काय येणार आहे? हॅज आणि मग पुढे not, has not आणि मग इटन. लक्षात येते तुमच्या? हां, म्हणजे इतकं सोपं आहे. तेवढंच सेम वाक्यरचना सेम आहे, फक्त इथे नकारार्थी असेल तर इथे काय लावलं जाते? Not. He has not eaten, she has not, तिने नाही खाल्लंय, she has not eaten yet किंवा it has not eaten yet, म्हणजे त्यांनी अद्यापपर्यंत खाल्ले नाही. येट हा हे पण वापरलं जातं, ते मी तुम्हाला सांगतेच. तर he has, she has, it has आणि कोणाचं नाव असेल, Dilip has not eaten yet, हां, अशा प्रकारे तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला क्वेश्चन बनवायचं असेल, म्हणजे इंट्रोगेटिव्ह म्हणतात त्याला, तर क्वेश्चन बनवायचं असेल तर हॅज आणि हॅव ने आपण सुरुवात करायची. एक मिनिट हां, हॅज आणि have, has किंवा हॅव यांनी सुरुवात करायची, त्याच्यानंतर सब्जेक्ट आणि त्याच्यानंतर व्ही थ्री. हां, अशा प्रकारे करू शकतो. म्हणजे आता ह्या सेम सब्जेक्ट सेम आहेत, बरोबर? सब्जेक्टला हॅव घेऊन have I, have you, have we, have they, म्हणजे इथे कसे होणार आहे सांगा? पहिलं येणार हॅव किंवा हॅज आणि मग नंतर तुमचे सब्जेक्ट सगळे जे काय सब्जेक्ट असेल, आय, नंतर यू, नंतर we, they, इथे कॉमा, दे, नंतर कोणाचंही दोघांची नावं, टू नेम्स, हां, आणि ह्या प्रकारे. किंवा हॅज घेतलं तर काय येणार आहे? हॅजने सुरुवात करायची असेल तर ही, शी, इट आणि एकाचं कोणाचं नाव, ह्या प्रकारे पण सुरू करणार. आणि मग शेवटी आपण काय होणार, इकडे इकडे पुढे जे आहे ते क्रियापद लावणार, म्हणजेच व्ही थ्री लावणार. व्ही थ्री आपण काय घेतलं, इट हा घेतलाय क्रियापद, त्याच्यामुळे इथे येणार इटन. म्हणजे आपण ह्या प्रकारे प्रश्न पण बनवू शकतो. Have I eaten, मी खा जेवलोय का? Have you eaten, तू जेवलायस का? Have you have we eaten, आपण जेवलोय का? Have they eaten, ह्या प्रकारे तुम्ही प्रश्न बनवू शकता. तसंच हॅज he eaten, Has she eaten, has it eaten आणि कोणाचं नाव असेल ते आणि ते घेऊन तुम्ही विचारू शकता. आता हे झालं. समजा उत्तरं द्यायची असेल yes he has, no he hasn't, yes he have ह्या प्रकारे, नो he haven't ह्या प्रकारे, he hasn't sorry he hasn't या प्रकारे आपण उत्तरं देऊ शकतो, बरोबर. पण ही याला म्हणतात शॉर्टमध्ये यस आणि नोमध्ये. पण समजा विस्तारे विस्ताराने जेव्हा प्रश्न विचारायचे ह्याचेच, why you why he he has not eaten, त्यांनी का तो का नाही जेवला, हां, तर व्हाय ह्या शब्दाने सुरुवात करायची असेल तर व्हाय म्हणजे व्हाय असं असं नाही तर डब्ल्यू एच नी सुरू होणारे शब्द सर्व प्रश्न आपण आधी आधीच्या ह्याच्यात पण बघितलेले आहे. तर त्याच्याप्रमाणे इथे डब्ल्यू एच लावलं तर आपण वेगळे प्रश्न पण बनवू शकतो. म्हणजे व्हाय ह्या प्रकारे व्हाय, वेअर, when, how ह्या प्रकारे आपण प्रश्न बनवू शकतो वेगळे. फक्त इकडे हॅव आणि हॅज जे आहे त्याच्या आधी आपण हे प्रश्न घालायचे आणि बाकी वाक्यरचना सेम, काही बदलायचं नाही. म्हणजे why have why have you eaten, तू का खाल्लं होतंस. Where you have where have you eaten, तू कुठे खाल्लं होतंस. हां, नंतर वेअर have you eaten ह्या प्रकारे तुम्ही डब्ल्यू एचचे पण प्रश्न बनवू शकता. आलं लक्षात? तर इतक्या प्रकारे सोपं आहे तसं. आणखीन एक गंमत सांगायची मला तुम्हाला. आता आपण हे बघितलंय काय, आपण नॉर्मली म्हणताना कसं म्हणतो, मी जेवण जेवलो, हां मी खाल्लं, तर म्हणणार खाल्लं म्हटल्यानंतर काय येतं, I eat, आणि काय खाल्लं, अन्न खाल्लं, काही जेवलो तर I eat food म्हणजे मी अन्न खाल्लं. ह्या इथे ईटच्या जागी आपण I take food पण म्हणू शकतो, म्हणजे ईटच्या जागी आपण टेक पण घेऊ शकतो, बरोबर. हां, तर या टेकच्या जागी आपण I have किंवा I have पण म्हणू शकतो, बरोबर. तर आणि समजा शी असेल तर इथे शी have न म्हणता she has, have has sorry she have had food ह्या प्रकारे होऊ शकतो. हां, आता हे कसं ते दाखवते. किंवा I eat food ह्याच्या जागी जागा जागी काय होणार, आता I eat फूडचं आपण काय म्हणणार, I have eaten, बरोबर. I have eaten food असं म्हणणार की नाही, I have eaten food, I have eaten food, बरोबर. मग आपण असं न म्हणता आपण असं पण लिहू शकतो, I have टेकचं हे काय आहे टेकन, तर मग I have taken food. म्हणजे बघा एकच हा ईटचाच अर्थ टेक पण होऊ शकतो, ते सुद्धा लिहू शकतो. किंवा I have I have had food. काय घेतो आपण? Have, have पण म्हणू शकतो. I have food. I have food म्हणजे मी अन्न खाल्लं. तर हॅव हे खाण्यासाठी पण वापरू शकतो. त्यामुळे ह्या हॅवचं तिसरं रूप काय? हॅड आहे. मग आपण ते तिकडे म्हणा I have had food, ह्या प्रकारे पण घेऊ शकतो. I have had food. लक्षात आलं तुमच्या? हां, म्हणजे इथे आपण अशा प्रकारे इटचंच इटन, टेकन, हॅड सुद्धा ह्या वाक्यरचनेमध्ये करू शकतो. बरोबर आलं लक्षात? तर अशा अशा थोड्याशा गमती जमती आहेत, त्या एकदा तुमच्या लक्षात आल्या ना तर ही हा जो काळ आहे हा समजायला अतिशय सोपा आहे. तर हा एकदा मी तुम्हाला वाचून दाखवते. म्हणजे कसं कोणता कोणतं हे आहे सब्जेक्ट आहे ते बघायचं, त्याच्यानंतर हॅव किंवा हॅड आहे ते लिहायचं, हॅव किंवा हॅज आहे ते लिहायचं, बरोबर. आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं. कोणतं रूप वापरायचं? तिसरं रूप वापरायचं. आलं लक्षात? हां, हे मी पुसते म्हणजे तुमच्या लक्षात व्यवस्थित चार्ट लक्षात येईल. आणि ज्यावेळी नकारार्थी असेल तेव्हा हॅव किंवा हॅडच्या पुढे नॉट लावायचं, बरोबर. आणि प्रश्नार्थक असेल तर हॅवने सुरुवात करायची किंवा हॅजने सुरुवात करायची आणि मध्ये सब्जेक्ट घालायचा. हॅव नंतर सब्जेक्ट आणि नंतर क्रियापदाचं तिसरं रूप. हॅज नंतर सब्जेक्ट जो कोण असेल तो ही शी इट मधला आणि मग तिसरं रूप. आणि जेव्हा डब्ल्यू एचने सुरुवात करायची असेल, why, when, where, way, how हे जेव्हा असेल त्यावेळेला ह्या हॅवच्या आधी हे शब्द वापरायचे. हां, why have you eaten, why have we eaten ह्याप्रमाणे. वेअर have we eaten म्हणजे कुठे खाल्ले तर. आलं लक्षात? तर ह्या प्रकारे तुम्ही वापरू शकता. आणखीन एक मला दुसरं सांगायचं आहे, ह्याच्यामध्ये काही पॉईंट्स, काही जे शब्द आहेत ना ते सिग्नल, सिग्नेचर आपण म्हणतो ना, एखादी लक्षात ठेवण्यासारखे शब्द आहेत. हां, साईन वर्ड्स. हां, तर साईन वर्ड्स कोणते आहेत लक्षात ठेवण्यासारखे? तर ह्याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखे शब्द आहेत या वाक्यांमध्ये येतात सिन्स, त्याच्यानंतर फॉर, त्याच्यानंतर येट, त्याच्यानंतर जस्ट, नंतर बिफोर, बिफोर नंतर एव्हर, नंतर नेव्हर किंवा ऑलवेज गेला का नाही, ऑलवेज. हे शब्द जे आहेत ना ते ह्या ह्याच्यामध्ये वापरले जातात. वापरायचेच असं नाही पण वापरले जातात. बघा आपल्या ह्याच्यामध्ये पण कुठेतरी आलेच असतील. हे बघा इकडे पण आहे फॉर, She has work in this company for five years, बरोबर? हा फॉर आलेला आहे, बरोबर? त्याच्यानंतर I have had pizza before. हां, तर बिफोर जो आहे हा साईन वर्ड आहे, मी ह्याच्या अगोदर खाल्ला आहे. I have never, हा नेवर सुद्धा साईन वर्ड आहे, बरोबर? त्याच्यानंतर I have lost my keys, हा नाही, ह्याच्यामध्ये नाही आलेला. तर काही ह्याच्यामध्ये येतात. I have not tasted yet, मी अजूनपर्यंत त्याची चव घेतलेली नाही. I have not tasted yet. अशा प्रकारे आपण हे शब्द वापरून सुद्धा वाक्यरचना करू शकतो, बरोबर? तर हा व्हिडिओ जो आवडला असेल तो बघा, नीट वाचा, लिहून काढा. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, तुम्ही लिहून काढा, लिहिल्यानंतर तुम्हाला जास्त व्यवस्थित कळणार. आणि लिहून काढा आणि मग मोठ्याने वाचा. मोठ्याने वाचल्यानंतर प्रोनाऊन्सिएशन पण होईल आणि तुम्हाला बोलण्याचा म्हणजे स्पीकिंगचा पण सराव होईल. हां, आणि नसेल कळलं तर मला कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. तर याचा अभ्यास करा आणि आनंद घ्या. Okay, bye, take care.